कैलासवासी बारकुशेठ जनाजी भाईक उर्फ आप्पा, वय वर्ष 81 यांचं काल निधन झालं व त्यांची अंत्ययात्रा राहत्या घरापासून स्मशानभूमीकडे जात असताना. आप्पांचा जन्म 1/6/1943 रोजी मौजे काटाळवेढा, तालुका पारनेर, जिल्हा अहमदनगर येथे झाला. माजी सरपंच, ज्येष्ठ मार्गदर्शक, जनसामान्यांचे आधारवड कैलासवासी बारकुशेठ भाईक म्हणून सर्व परिसरामध्ये परिचित असं व्यक्तिमत्व. पारनेर तालुक्यातील उत्तर बाजूला असणाऱ्या संगमनेर जुन्नर तालुक्यातील टोकाला असणारे दुष्काळी व दुर्गम गाव काटाळवेढे येथे जनाजी आप्पांच्या पोटी 3 मुलं, एक मुलगी, त्यातील सर्वात लहान असलेले आप्पा होते. गरिबी, दुष्काळी भाग यातून अतिशय खडतरपणे आप्पांनी 11वी पर्यंत शिक्षण घेतलं. 8 किलोमीटरचा पायी प्रवास आणे येथे जाऊन त्यांनी जुनी मॅट्रिक पास केले. आप्पा हे पहिले विद्यार्थी होते त्या काळातले मॅट्रिक पास झालेले. नोकरीच्या अनेक संधी असताना आप्पांनी कुटुंबाला, समाजाला प्रथम प्राधान्य दिले, शिक्षण थांबवले. कौटुंबिक जबाबदारी घेत असताना आप्पा आपल्या कर्तृत्वाने कुटुंबाचे कारभारी बनले आणि कुटुंबाची जबाबदारीही पाहू लागले. 2 भाऊ बहीण यांच्या सोबत आप्पांनी जवळजवळ 50 वर्ष एकत्र कुटुंब समाजामध्ये ठळकपणे उभे केले. कुटुंबाची जबाबदारी पाहत असताना गावातील, समाजातील विकासात योगदान देण्यास सुरुवात केली आणि गावाने सुद्धा त्यांच्यावरती मोठी जबाबदारी दिली. गावातील सरपंच पदाची जबाबदारी 1980 ते 85 या काळात त्यांच्यावर सोपवण्यात आली. ती लीलया पार करत असताना स्वर्गीय माजी आमदार वसंतरावजी झावरे यांच्या मार्गदर्शनाखाली गावातील अनेक विकास कामांना गती देण्याचे काम त्यांनी केले. गावातील प्रामुख्याने मूलभूत गरजा ओळखून त्या पूर्ण करताना वीज, शाळा, पाणी आणि रस्ते यासाठी विशेष प्रयत्न केले गेले. गावातील अखंड हरिणाम सप्ताह असो किंवा दत्त देवस्थान या धार्मिक स्थळांच्या विकासामध्ये आप्पांचं योगदान मोठं राहिलं. समाजाच्या प्रत्येक कुटुंबातील सुखदुःखामध्ये अखंडपणे सहकार्याची भावना आप्पांनी जपली. समाजाबरोबर आपल्या 2 भावांची प्रगतीकडे नेहमी प्रयत्नशील राहिले.
त्यांनी गावच्या जडणघडणीत नेहमी पुढाकार घेतला. आप्पांना 3 मुलं व 2 मुली आहेत. त्यामध्ये आप्पांना असलेली शिक्षणाची प्रचंड आवड म्हणून त्यांनी मुलांना उच्च शिक्षित बनवले. मोठा मुलगा श्री बाजीराव भाईक गुरुजी हे शिक्षक आहेत. आज शिक्षक संघटनेच्या माध्यमातून ते जिल्हाभर कार्य करत आहेत. दुसरा मुलगा श्री संजय भाईक हा LIC चा डेव्हलपमेंट ऑफिसर म्हणून पुणे या ठिकाणी काम करतो. तर तिसरा मुलगा संपत भाईक हा काळ्या आईची सेवा करून शेतीच्या माध्यमातून रान फुलवण्याचं काम करून गावकीमध्येही सहभाग नोंदवतो. 2 मुली सौ शारदाताई नंदाशेठ पिंगट बेल्ले व सौ नंदाताई सुखदेव बोराडे शिरापूर याही मोठ्या कुटुंबामध्ये असून आपल्या कुटुंबाची जबाबदारी पार पाडत आहे. भावांची मुले श्री भाऊसाहेब भाईक गुरुजी, म्हातारबा बबन भाईक हे दोन्हीही आपल्या क्षेत्रात उल्लेखनीय काम करत आहे. पुतण्या, नातू, पंतू आज विविध क्षेत्रामध्ये कार्यरत आहे. आप्पांच्या जीवनात आपल्या स्वप्नांना गती देताना कवठेयमाई तालुका शिरूर या ठिकाणी सुमन हॉस्पिटलची सुरुवात केली. आप्पांच्या जीवनाचे अनेक पैलू आहेत. त्यामध्ये आप्पा नेहमी माणसांना प्राधान्य देत गेले, माणसं कमवत गेले. प्रत्येक कुटुंबाच्या सुखदुःखात नेहमी मार्गदर्शन करणारे अजातशत्रू, प्रामाणिक, कष्टाळू, जिद्दी, कर्तबगार, ध्येयवेडी, सामाजिक जाणीव, धार्मिकता असे त्यांच्या जीवनाचे अनेक पैलू आहेत. असा अष्टपैलू, कार्यकुशल, आधारवड, वटवृक्ष हरवल्याची भावना आज काटाळवेढे गावासह त्या परिवारालाही मोठ्या प्रमाणात होत आहे. आप्पांचं जाणं झालं, अंत्ययात्रेला हजारोंच्या संख्येने नातेवाईक, मित्रपरिवार आज काटाळवेढे गावामध्ये हजर राहिल्याचं चित्र आपल्याला पाहायला मिळालं. माणसं जातात, परंतु माणसं कशी जातात याची प्रचिती आज स्वर्गीय बारकुशेठ भाईक यांच्या अंत्ययात्रेवरून दिसून आलेली आहे. ब्युरो रिपोर्ट, शिवनेरी संवाद, काटाळवेढे.